मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमधून आपल्याला चांगले रिटर्न मिळवायचे असतील तर आपल्याला चांगल्या शेअरची निवड करावी लागेल. चांगले शेअर जर पोर्टफोलिओमध्ये भरले, चांगले म्हणजे असे की ज्यांचे सेल्स व प्रॉफिट सतत वाढणारे आहेत, जे कंटिन्यू ग्रोथ देणारे शेअर आहेत, असे शेअर जर पोर्टफोलिओमध्ये आपण ठेवले तर आपल्याला चांगले रिटर्न मिळू शकतात. सध्या मार्केटमध्ये निवडणुकीच्या निकालापर्यंत हे मार्केट अप डाऊन चालू राहणार आहे. कधी ते वर जाईल तर कधी खाली येईल. अशा वेळेस घाबरण्याचं कारण नाही. मार्केट निवडणुकीनंतरही खालीवर होतच राहणार आहे, पण शेवटी मार्केट हे वर जाईल हे लक्षात ठेवा. आणि अशा मार्केटच्या अपडाऊनमध्ये जर आपले शेअर, आपल्या पोर्टफोलिओमध्ये असलेले शेअर जर सपोर्टवर मिळत असतील तर त्या शेअरला आपण बाईंग केली पाहिजे. असे शेअर जर बाईंग केले तर आपली क्वांटिटी वाढत जाईल व आपल्याला रिटर्न चांगले मिळतील. अपडाऊन झालं म्हणून घाबरण्याचं कारण नाही किंवा सेल करून बाहेर पडण्याचं कारण नाही. पाचदा एखादा शेअर घेतला आणि तो पाच टक्के पडला तर उगाच काल घेतला असं वाटतंय जरूर, पण तसं त्याला न विकता खाली सपोर्टवर पुन्हा त्याला बाईंग जर करत राहिलं तर आज ना उद्या स्ट्रॉंग ग्रोथ असलेले शेअर वरच जाणार आहेत हे लक्षात ठेवा. आणि असे शेअर जर भरून ठेवले तर आपला पोर्टफोलिओ हा चांगले रिटर्न देऊ शकतो. ही संधी आहे निवडणुकीपर्यंत की आपले काही शेअर आपल्या पोर्टफोलिओमधले आपल्याला खाली मिळत असतील तर तर असे शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवले तर आपल्याला चांगले रिटर्न मिळू शकतात. आपला फोकस मार्केट पडायलंय की वाढायलंय याच्यावर न राहता आपला फोकस हा ग्रोथ असलेल्या शेअरवर असायला पाहिजे, त्याच्या सेक्टरवर असायला पाहिजे, त्याच्या मॅनेजमेंटवर असायला पाहिजे आणि तसे शेअर आपल्याला सपोर्टवर मिळतात का याच्यावर आपला फोकस असला पाहिजे व हळूहळू आपण क्वांटिटी वाढत गेलो पाहिजे तरच आपल्याला चांगले रिटर्न मिळू शकतात. मित्रांनो, एक I P O भरला होता, टी बी ओ टेक हा I P O काल लिस्ट झाली ती तो I P O तुम्ही इथं नाव बघू शकता. हा I P O मला लागला होता. आता तुम्ही म्हणताल यांना वारंवार कसं काय I P O लागतात, ह्याची काल बावन्न टक्क्याच्या वर लिस्टिंग झालेली आपण बघू शकतो. बावन्न टक्के प्रॉफिट झालेला आहे, म्हणजे चौदा हजार सातशे वीसचा I P I P O होता आणि सात हजार सातशे ब्याण्णव एवढं प्रॉफिट काल झालेलं होतं. आजही हे हा शेअर आजही प्लसमध्ये क्लोजिंग झालेला आपण इथं बघू शकतो. टी बी ओ टेक आजही तीन पॉईंट सत्त्याण्णव टक्के वाढलेला आपण आहे. आता तुम्हाला हा प्रश्न असेल की यांना I P I P O कसे लागतात, तर त्याचं काहीही असं म्हणजे गुपित काहीच नाही की असं असं केलं तरच I P O लागतं, तसं काहीच नाही. मी माझ्याकडे पाच अकाउंट आहेत आमच्या घरामधल्या मेंबरचे आणि पाचही अकाउंटवरून मी I P O भरतो.
त्यामुळं माझी I P O लागण्याची शक्यता ही जास्त होते. एकच I P O पाच जण भरतात, त्यामुळं तो I P O लागण्याची मग कोणाला कोणाला तरी एखाद्याला तो I P O लागून जातो, अशी शक्यता फक्त वाढते, बाकी काहीही ट्रिक्स नाही. त्यामुळं तुम्ही जर तुम्हाला I P O लागा लागावा असं वाटत असेल तर जास्तीत जास्त अकाउंट जर वरून जर भरला तर I P O लागू शकतो, बाकी काही नाही. हा आज दोन I P O me submit केलेले इथं तुम्ही बघू शकता. हे पंधरा तारखेला काल मी सबमिट केलेले आहेत आणि इथं तुम्ही सबमिट केलेलं इथं तुम्हाला दिसतं. हे दोन्ही I P O मोठे आहेत, म्हणजे एक लाखाच्या पुढचे I P O आहेत आणि हे दोन्ही काल मी भरलेले आहेत. आज सोळाला एक I P O open झालेला आहे. इथं बघू शकता आज सोळा तारीख आहे. आज I P O open झालेला आहे. ह्या I P ओचं नाव आहे, इथं बघू शकता, ह्याचं नाव मी डिटेल पुढं सांगतो. हा फूड म्हणजे एफ एम सी जी क्षेत्रामधली ही कंपनी आहे आणि ह्याचा I P O आज ओपन झाला. ह्याचा जी एम पी चांगला आहे. ह्याचं जर प्राईस जर पाहिली तर अठ्ठेचाळीस रुपये I P O price आहे. तर ह्याचा जी एम पी चांगला आहे म्हणून हा मला I P O भरायचा आहे. तर तुम्हीही तुम्हाला जर चांगलं वाटलं तर ह्या I P ओला तुम्ही अप्लाय करू शकता. ह्या I P ओचं नाव आहे हरिओम आटा अँड स्पाइस. ह्या I P ओचं नाव आहे, जे की आपल्याला इथं म्हणजे हे एच ओ ए सी काय आहे हे आपल्याला कळत नव्हतं, तर त्याचं हरिओम आटा आणि स्पाइस हे त्याचं नाव आहे ह्या I P ओचं. आणि त्याचे प्रोडक्ट तुम्ही इथं बघू शकता, हरिओम आटा आणि स्पाइसचे हे असे प्रोडक्ट आहेत. आणि ह्याचा जी एम पी तुम्हाला मी दाखवतो. हा जी एम पी तुम्ही बघू शकता, हे वर नाव आहे हरिओम आटा अँड स्पाइस. ह्याचा जी एम पी अठ्ठेचाळीस रुपये बघा त्याचा I P O price आहे, जी एम पी शंभर रुपये आहे आणि टक्क्यामध्ये बघितलं तर दोनशे आठ टक्के. म्हणजे आपले पैसे आज जर I P O तो लिस्ट झाला असता तर आपले पैसे तिप्पट झाले असते. म्हणजे आपले तीन दिवसात जर पैसे तिप्पट करायचे असतील तर हा I P O तुम्ही भरू शकता. आज पहिला दिवस आहे, उद्या दुसरा, परवाच्या दिवशी तिसरा, म्हणजे तिसऱ्या दिवशी हा I P O बंद होतो आप होतो. आपल्याला तिसऱ्या दिवशी हा I P O भरू शकता, उद्याही भरू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही. आपल्या इच्छेनुसार आपण कधीही भरू शकतो. मी हा I P O वेगवेगळ्या पाच अकाउंटवरून भरणार आहे. आमच्या घरामधल्या ह्या पाच अकाउंटवरून मी I P O हा भरणार आहे आणि I P O चांगला आहे आणि जर लागला तर आपले पैसे लवकरच तिप्पट होऊ शकतात. कदाचित हा जो तिप्पट आहे दोनशे आठ टक्के जो आहे ते कमी पण होऊ शकतो लिस्टिंगपर्यंत किंवा तो वाढू पण शकतो लिस्टिंगपर्यंत, पण आपल्याला चांगले रिटर्न हा I P O देऊ शकेल असं यावरून दिसत आहे.
आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट बी एस ई सेन्सेक्स हा सहा सहाशे शहात्तर अंकानं वाढलेला आहे. निफ्टी फिफ्टी दोनशे तीन अंकानं वाढला. निफ्टी बँक दोनशे एकोणनव्वद अंकानं वाढलेला आहे. मिड कॅप mid Nifty mid cap hundred हा चारशे पंचेचाळीस अंकानं वाढलेला आपण बघू शकतो. आज आपण दोनच कंपन्या बघणार आहोत. दोन्ही चांगल्या कंपन्या आहेत, कधीही आपण ऐकल्या नसतील अशा दो ह्या दोन कंपन्या आहेत. चांगले रिटर्न ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे ती आपण बघू. त्याच्या आधी हे बघू की आज सप्ताहाच्या साप्ताहिक समाप्तीच्या दिवशी शेवटचा दिवस होता. त्यामध्ये निफ्टी तासाभरात मोठी खरेदी दिसून आली. बी एस सीच्या जवळपास सर्व क्षेत्र क्षेत्र निर्देशांकामध्ये वाढ दिसून येत आहे आणि मिड कॅप निर्देशांकात सुमारे एक टक्का वाढ दिसून आली. मिड कॅप निर्देशांक चारशे पन्नासहून अधिक अंकांनी वाढला. I T reality शेअरमध्ये चांगली खरेदी दिसून आली. ग्राहक वस्तू निर्देशांक दोन टक्क्यापेक्षा जास्त वाढला. ग्राहक ग्राहकोपयोगी वस्तू आणि लार्ज कॅप समभागा भागामध्ये खरेदी दिसून आली. आज माझा पोर्टफोलिओ प्लस होता. तुमचा पोर्टफोलिओ कसा होता तुम्ही सांगू शकता. चला तर कोणत्या दोन कंपन्या आहेत, तर त्याच्यामधली पहिली कंपनी आहे सूर्या रोशनी. इथं वर तुम्ही नाव बघू शकता, सूर्या रोशनी हे नाव आहे इथं. ही कंपनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये स्थापन झालेली आहे आणि ही भारतातील सर्वात मोठी ई आर डब्ल्यू म्हणजे पाईप्स निर्यातक, सर्वात मोठी जी I pipe उत्पादक आणि लायटिंग सेगमेंटमध्ये सर्वात मोठी सर्व दुसरी सर्वात मोठी कंपनी म्हणून उदयास आली आहे. म्हणजे ही कंपनी आपल्याला लीडिंग कंपनी बघायला भेटते. आणि ही काय काय काम करते, व्यवसाय विभाग जर पाहिलं तर आपण इथं बघू शकता. स्टील पाईप्स आणि स्ट्रीप सेगमेंटमध्ये हा विभाग स्टील पाईप उत्पादनं तयार करतो, जसे की structural pipe, G I pipe, A A P I grade आणि स्पायरल पाईप, ब्लॅक आणि सी आर स्ट्रिप्स ही उत्पादने कृषी, पायाभूत सुविधा, तेल आणि वायू, पाणी आणि बांधकाम यासारख्या विविध विभागामध्ये उपयुक्त आहेत. तर ही त्याच्याहून ही त्याच्यामध्ये ही कंपनी का काम करते आणि ह्या कंपनीचे पन्नासहून अधिक देशामध्ये निर्यात केली जातात आणि ज्या ज्यामध्ये Gulf Cooperation C G G C C देशाचा सर्वाधिक वाटा आहे. यामध्ये एकवीस हजार प्लस संपूर्ण भारतातील डीलर्स, किरकोळ विक्रेते आणि दोनशे पन्नासपेक्षा जास्त वितरकाचं नेटवर्क आहे. ह्याच्यामध्ये मी ते लायटिंग वगैरे तर आहे ह्याच्यामध्ये, पण ह्याच्यामध्ये ही कंपनी अजून एक हे करते. इथं बघू शकता तुम्ही की ही लाईट बनवते. सूर्याचे लाईट आपण बघितले असतील, एल ई डी लाईटिंग ही बनवते. म्हणजे स्टील पाईप तर झालेच, स्टील पाईप ही बनवते. इथं बघू शकता स्टील पाईप आणि पट्ट्या ह्याच्यामध्ये त्र्याऐंशी टक्के हे दाखवलेलं आहे. आणि प्रकाश म्हणजे लाईट ही बनवते. त्याच्याबरोबरच आपण घरामध्ये जे उपकरणं वापरतो स्वयंपाकघरामध्ये ते सुद्धा सूर्याचे आपण बघितले असतील. म्हणजे असा हिचा विभागलेला पोर्टफोलिओ आहे. त्यामुळे ही कंपनी चांगली भविष्यामध्ये आपल्याला रिटर्न देऊ शकते.
सध्या प्राईस जर बघितली तर पाचशे त्र्याहत्तर रुपये प्राईस आहे, इथं बघू शकता. आणि मार्केट कॅप जर बघितलं तर स्मॉल कॅप कंपनी आहे, सहा हजार दोनशे चाळीसचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. स्टॉकचा पी एकोणीस आहे, म्हणजे पी पण जास्त नाही. आर ओ सी एकवीस आहे, आर ओ ई सोळा पॉईंट तीन आहे, फेस व्हॅल्यू पाच आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ मायनस दिसते, म्हणजे सध्या कंपनी ही एक दोन क्वार्टरमध्ये मायनस असू शकते, ते पुढं आपण बघू. प्रमोटर होल्डिंग त्रेसष्टची आहे, म्हणजे चांगली आहे. ई पी एस बघा, चांगले वाढलेले ई पी एस आपण इथं बघू शकता. आणि मीडियन पीच्या थोडंसं वर, हा जो मीडियन पी आहे तेरा पॉईंट चारचा, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. ई पी एस इथं स्टेबल होते, पुन्हा वाढले, आता एक क्वार्टर हे मायनस झालेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला तिथं ते मायनस दिस प्रॉफिट दिसत होतं. ह्या कंपनीला जर पाहिलं तर ही कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री पाहू शकतो, म्हणजे जवळपास ही कर्जमुक्त कंपनी आहे. ह्या कंपनीचे सेल्स मार्च दोन हजार तेरापासूनचे आपण पाहू शकतो. इथं बघा, दोन हजार नऊशे बावीस करोडचे सेल्स सात हजार आठशे नऊ करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट एकोणसत्तर करोडचं नेट प्रॉफिट तीनशे एकोणतीस करोडपर्यंत आलेलं आहे. एका क्वार्टरचे सेल्स कमी झाल्यामुळं आपल्याला हे प्रॉफिट मागच्या वर्षीपेक्षा थोडंसं कमी दिसत आहे. Stock price C A G R आणि बघू शकता आपण इथं, ही सेल्स ग्रोथ आहे, ही प्रॉफिट ग्रोथ आहे. सेल्स ग्रोथ इथं पाच वर्षात आपल्याला फक्त पाच टक्के दिसते, म्हणजे कमी आहे. आणि चालू वर्षामध्ये मायनस दोन टक्के आहे, म्हणजे कमी आहे. पण प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर आपण दहा वर्षाची वीस टक्के, पाच वर्षाची बावीस आणि तीन वर्षाची अठ्ठावीस आहे. म्हणजे ह्या दहा वर्षापासून तीन वर्षापर्यंत कंपनीचं प्रॉफिट वाढत वाढत गेलेलं आपण बघू शकतो, पण चालू वर्षामध्ये मायनस दोन टक्के आहे. Stock price C A G R जर बघितला तर आपण बघू शकतो दहा वर्षात अठ्ठावीस टक्के आहे, पाच वर्षाचे एकोणचाळीस आणि तीन वर्षात जसं चाळीस टक्के, म्हणजे जसं प्रॉफिट वाढलं तसं स्टॉक प्राईस सी ए जी आरसुद्धा वाढलेला आहे. एका वर्षामध्ये प्रॉफिट मायनस असूनही कंपनी चौवेचाळीस टक्क्याचे कंपनीनं रिटर्न दिलेले आहे. रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह जर बघितलं तर आपल्याला एकवीसशे करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त सोळा करोड आहे, म्हणून कंपनी ही जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर वरून डिस्काउंट हे सोळा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे अजून जर चार टक्के कंपनी खाली आली तर आपल्या नियमात बसते. सपोर्टवर जर ती आली तर इथं बघू शकता, ही कंपनी जर सपोर्टवर आली पाचशे पंचवीस तीसच्या आसपास जर कंपनी आली तर आपल्याला वीस टक्क्याचं डिस्काउंट पण मिळेल. वारंवार इथं तिनं सपोर्ट घेतलेला आपण बघू शकतो. सपोर्टवर आली तर आपल्याला गुंतवणुकीला ही चांगली संधी होऊ शकते, वीस टक्के डिस्काउंट आहे. पण ज्यांना फ्रेश गुंतवणूक करायची असेल ते सध्याही इथं गुंतवणूक करू शकतात. पाचशे चौऱ्याहत्तर हे सध्या इथं प्राईस चालू आहे, इथं गुंतवणूक करू शकतात. जर खाली आली तर इथं पण गुंतवणूक करू शकतात. तर खाली आल्यानंतर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ती क्वांटिटी अजून वाढवू शकतात. आणि जर कंपनी खाली आली नाही आणि इथूनच जर वर गेली तर वरही खरेदी आपल्याला करायला पाहिजे, कारण अशा कंपन्या चांगले रिटर्न बनवून देऊ शकतात. पुढची कंपनी आहे, नाव इथं बघा, बोंदाडा अभियांत्रिकी, म्हणजे बोंदाडा इंजिनि इंजिनिअरिंग हे नाव आहे.
काय करते, नवीन नाव नवीन नाव दिसत आहे, पण ही कंपनी काय करते आपण बघूया. दोन हजार बारामध्ये स्थापित बोंदाडा इंजिनिअरिंग म्हणजे अभियांत्रिक लिमिटेड दूरसंचार आणि सौर ऊर्जा उद्योगात कार्यरत कंपन्यांना अभियांत्रिकी, खरेदी आणि बांधकाम म्हणजे ई पी सी, अभियांत्रिकी, खरेदी आणि बांधकाम सेवा आणि ऑपरेशन आणि मेंटेनन्स म्हणजे ओ ई एम सेवा प्रदान करते. कंपनी निष्क्रिय दूरसंचार पायाभूत सुविधा प्र प्रदान करते, ज्यामध्ये सिव्हिल, इलेक्ट्रिक, मेकॅनिकल कामासह सेल साईट बांधकाम उभारणी, ऑपरेशन, टेलिकॉम टॉवरची देखभाल यांचा समावेश होतो. खांब आणि टॉवर्सचा पुरवठा, ऑप्टिकल फायबर केबल्स टाकणे, त्याची देखभाल करणे, वीज उपकरणाचा पुरवठा भारतातील प्रमुख दूरसंचार कंपन्या आणि दूरसंचार टॉवर ऑपरेटर या यांना दूरसंचार पायाभूत सुविधाची संबंधित सेवा देते. म्हणजे जेवढे आपल्या मोबाईलचे टॉवर वगैरे जे उभारण्याचं काम आहे ते कोणत्याही कंपनीचं असेल तरीही ही कंपनी त्यांना ती सेवा देते. ते उभा उभा करणं, त्याचा मेंटेनन्स करणं आणि त्याच्यामध्ये सेवा देणं हे सगळे सगळे कामं ही कंपनी करते. तर ह्या कंपनीचं पुढं बघूया. इथं बघा, व्यवसाय विभागामध्ये आपण इथं बघू शकतो telecom tower E P E P C, telecom O F C E P C आणि सोलर ई पी सी. आता सोलरसाठी सुद्धा ही कंपनी काम करत आहे. म्हणजे हे सगळं ह्याच्यात महत्त्वाचं आहे. दूरसंचारचंच आहेच, कंपन्या हे टावर पार खेड्यापाड्यात उभारणारच आहेत आणि सोलरसाठी सुद्धा ही कंपनी काम करत असलेली आपण इथं बघू शकतो. टावर उत्पादन इथं बघा, टावर उत्पादन, A S A S C blocks आणि यू पी व्ही सी उत्पादने ही कंपनी तयार करते. आणि इथं बघू शकता त्याच्या उपकंपन्याद्वारे सह autoclaved aerated concrete blocks, jointing mortar, ready plaster, unplastic plasticised polyvinyl chloride उत्पादने जसे की दरवाजे आणि खिडक्या तयार करते. म्हणजे ह्या कंपनीचा सुद्धा पोर्टफोलिओ आपल्याला विभागलेला पाहायला मिळत आहे. इथं बघू शकता अठराशे सत्तावन्नवर ही कंपनी ट्रेड करत आहे. पाच टक्क्याचं लोअर सर्किट आज लागलेला आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर मार्केट कॅप चार हजार बारा करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी एकोणनव्वद आहे. आर ओ सी बेचाळीस पॉईंट तीन, आर ओ ई सत्तावन्न पॉईंट एक, फेस व्हॅल्यू दहाची आहे. प्रॉफिट ग्रोथ एकशे बावन्न टक्क्याची आपण बघू शकतो. म्हणजे प्रॉफिट ग्रोथ ही या कंपनीची जबरदस्त आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा आपण त्रेसष्ट पॉईंट तीन म्हणजे चांगली आहे. नवीन लिस्ट झालेली कंपनी, एक वर्ष झालेलं नाही ह्या कंपनीला आणि मीडियन पी जो आहे त्याच्या कंपनी वर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. पण अजूनही कंपनीची प्रॉफिट ग्रोथ त्या जितकी आहे त्या हिशोबानं कंपनी अजूनही चालली नाही असं म्हणायला हरकत नाही. ह्या कंपनीनं कर्ज कमी केलेला आपण इथं बघू शकतो. सेल्स बघा, दोन हजार चोवीस दोनशे चोवीस होते मार्च दोन हजार एकोणीसला, दोनशे चोवीस करोडचे सेल्स आठशे एक करोडपर्यंत आणलेले आहे कंपनीनं आणि नेट प्रॉफिट अकरा करोडचं सेहेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. इथं बघू शकतो sales growth, profit growth double digit तर आहे, पण चालू वर्षामध्ये आपल्याला प्रॉफिट ग्रोथ ही ट्रिपल डिजिट बघायला मिळते. म्हणजे यावरून आपल्याला इथं stock price C A G R किती कंपनी देऊ शकते हे लक्षात येईल. जेव्हा एक वर्ष कंप्लीट होईल तेव्हा इथं stock price C A G R येईल. तर ह्या कंपनीनं आता ह्या चालू वर्षामध्ये जवळपास ऑगस्टच्या आसपास ह्या कंपनीला एक वर्ष होईल, तर पैसे किती बनवले ह्या कंपनीनं तेही मी तुम्हाला दाखवतो. रिझर्व बघा, अठ्ठावीस करोडचं रिझर्व आहे, ते एकशे एक्केचाळीस करोड झालेलं आहे. कर्ज जे आहे ते फक्त त्रेसष्ट करोडचं कर्ज आहे, जे की मागच्या वर्षी चौऱ्याऐंशी करोडचं होतं, ते कमी केलेलं आपण पाहिलेलं आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर काहीही डिस्काउंट नाही, कंपनी ऑल टाईम हायवर चालू आहे. ऑगस्ट तीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला लिस्ट झालेली कंपनी एकशे एकोणपन्नास रुपयाला होती, ती आता अठराशे सत्तावन्न रुपयाला आहे. बाराशे सहा टक्क्याचे रिटर्न ह्या कंपनीनं दिलेत. म्हणजे आपला पैसा ह्या कंपनीनं अजून एक वर्ष व्हायचं राहिले, दोन महिने बाकीच आहेत, तर ह्या कंपनीनं आपला पैसा हा तेरा पट केलेला आहे. म्हणजे एक लाख जर गेल्या वर्षी कोण गुंतवले असतील तर त्याचे तेरा लाख रुपये ह्या कंपनीनं केलेले आहेत. तेरा लाख रुपये ह्या कंपनीनं केलेले आहेत आठ दहा महिन्यामध्येच. तर इतकं कंपनी ही चाललेली आहे. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. ही कंपनी जर खाली आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळाली, पंधरा अठरा वीस टक्क्याच्या डिस्काउंटवर आली, तर आपण ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर ही कंपनी आपल्याला चांगले रिटर्न बनवून देऊ शकते. चार्ट बघितला तर ऑल टाईम हायवर कंपनी चालू आहे. जर ही कंपनी खाली आली तर आपल्याला संधी होऊ शकते. ह्या कंपनीवर लक्ष ठेवू शकता, तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवा. कंपनी खाली आली तर मीही व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.